16 तारखेला दिवस मावळता 5-5:30च्या नंतर किंवा संध्याकाळच्या 8-9 वाजेपर्यंत पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. त्यामध्ये बघा आता तारखेनुसार पुणे जिल्हा सुद्धा त्यावेळी 16 ऑक्टोबरला आहे, म्हणजे 17 नाही 18 नाही, डायरेक्ट 16 तारखेलाच तो पाऊस आगमन करतोय. या पावसामागचं कारण असं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक सायक्लॉनिक सिस्टम, कमी दाबाचा पट्टा चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हा दिवाळीतला पाऊस येण्याचा अंदाज आहे. तो कसा राहील, का राहील हे पहिले बघून घेऊयात. पहिले कोणत्या कोणत्या जिल्ह्याला आहे ते पाहून घेऊयात. तर या चक्रीवादळाबरोबरच पुन्हा एक सायक्लोनिक सिस्टीम नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील येण्याचा अंदाज आहे. आणि बरेच जण म्हणताय ना पुढचा अंदाज कोण अगोदर देते, तर लक्षात घ्या 5 ते 6 नोव्हेंबरच्या कालखंडामध्ये सुद्धा परत पावसाची कंडिशन आहे. पहिले ह्या पावसाचा सामना कसा करायचा आणि कोणी पेरण्या थांबवायचा या बाबतीत बघूयात. 16 पासून ते 18, 19 किंवा 20 पर्यंत काही भाग धरले जाणार आहे पावसाच्या बाबतीत. एक लागोपाठ लागोपाठ 2-4 दिवस हा पाऊस राहू शकतो. त्यामध्ये सरळ सरळ परभणी आहेच, नांदेड जिल्हा आहे, जालना आहे, त्यानंतर हिंगोली आहे, बीड जिल्हा आहे, धाराशिव आहे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर ते वाशिमपर्यंतचा एरिया या येणाऱ्या पावसाच्या रडारवरती आहे. यवतमाळ सुद्धा आहे आणि नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ पासून जे काही अकोला, अमरावती आणि बुलढाण्याचा भाग आहे इथे एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी हा पाऊस येणार आहे. त्यानंतर परत 2-3 दिवस तो कमी होईल, परत एखाद्या दिवसासाठी आहे. पण मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांसाठी हा पाऊस काही भागांना थोडा अडचणीत आणणार असेल. तो पाऊस भाग बदलत पद्धतीने आहे, सर्वदूर एकाच दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये सगळे भाग घेणार नाहीये. आणि विशेषतः आता ह्या 16 तारखेच्या अगोदर चांगली क्लिअरली वातावरण आहे. फक्त जे काही कर्नाटक बाउंड्री लगतचे शहर येतात, निलंगा वगैरे पट्टे, इथून तिथून सोलापूर, सांगली, ह्या शेतकऱ्यांनी थोडंसं दर करायचे, झाकून ठेवायला चांगले ठेवायचे. अन्यथा इकडे सध्या 16 तारखेपर्यंत काहीही अलर्ट नाहीये. पण 16 तारखेच्या पुढे अलर्ट्स आहेत. त्यामध्ये मराठवाड्यातले एकंदरीत कमी अधिक प्रमाणात का होईना पण सर्व जिल्हे येत आहेत. आता बघूया छत्रपती संभाजीनगरचा एरिया किंवा वैजापूर, गंगाखेड, पैठण, सिल्लोड, कन्नड या बाजूंचा समावेश कसा होईल, किंवा नाशिक क्षेत्र, इकडे धुळे, बुलढाण्याचा जो काही परिसर असेल, अहिल्यानगर असेल, या भागाचा समावेश कसा होईल हे देखील पाहूयात. मित्रांनो, या जिल्ह्याच्या तारखेपर्यंत म्हणजे 17 तारखेच्या आसपास इथे पाऊस आगमन करणार आहे, 17 आणि 18ला. पण याच्यामध्ये WDचे वारे थोडा प्रभाव टाकणार आहे, पण याला पोषक परिस्थिती गरमीची लेवल त्यावेळेस असणार आहे. आता 5-6 दिवस रात्रीच्या आणि सकाळच्या थंडी राहणारच आहे, ही थंडी तुम्हाला चांगली पाहायला मिळेल, पण त्या टायमिंगला उष्णता आणि सकाळी सुद्धा थोडी गरमाट पाहायला मिळेल. त्यामुळे ह्या भागामध्ये पाऊस भाग बदलत पद्धतीचा, तर काही ठिकाणी पाणी कमी आहे असं शेतकऱ्यांचं देखील म्हणणं आहे, त्यांना थोडा फायदेशीर ठरेल. पण हा पाऊस सुद्धा आपल्याकडे 40% आणि 30% व्याप्तीचा येऊ शकतो, पण पडलेल्या 30% भागांना चांदणभरीपर्यंत त्याची मजल मारण्याची ताकद आहे विदर्भासाठी, आणि मराठवाड्यासाठी तो पाऊस 2-4 दिवस राहू शकतो. यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जना देखील राहू शकते, बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट देखील राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, सांगली, धाराशिव, बीड जिल्हा आणि जालना, हिंगोलीचा, त्याचबरोबर नांदेडचा समावेश तर आहेच, पण इकडे कडाष्टी, त्यानंतर धाराशिवचे भूम, परांडा, मंगळवेढा वगैरे जे काही भाग येत आहेत या भागांचा देखील समावेश आहे. पुणे परिसराला सुद्धा इथून पुढे पाऊस 16 ते 17 तारखेदरम्यान असेल आणि मागे काल परवा दिवशी देखील या भागामध्ये चांगला आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या रिपोर्टचं, हवामानाच्या रिपोर्टचं चित्र असं आहे. आणि या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हटलं की असे पाऊस हे दरवर्षी सुद्धा असतात. यंदा काय झालंय की पाऊस पहिलाच पाणी खूप झालंय, त्यामुळे वाहुनी जरी पडला तो अतिवृष्टीसारखा किंवा ढगफुटीसारखा आपल्याला वाटू लागतो आणि तो होतो सुद्धा. त्यामुळे यंदा जी साडेसाती लागलेली मे महिन्यापासून ही 1.5 महिना तरी अजून टिकून आहे, पण हा मान्सूनचा पाऊस नाहीये, तुमच्याही लक्षात येऊ द्या, हा मान्सूनचा नाहीये. सध्या हार्प तंत्रज्ञान जे काही अमेरिकन स्वतःच्या पर्यावरणासाठी बनवलेलं जे हार्प तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा काहीतरी इफेक्ट मला वाटतोय. त्यामुळे या संदर्भात पुरावे जरी नसले तर याची माहिती 2 ते 3 दिवसामध्ये आपण अजून काढणार आहोत. आणि यामुळेच जे काही पॅसिफिक महासागरातला लानिना आहे तो सुद्धा बाष्प पुरवठा बंगालच्या उपसागराला भरपूर करतोय. त्यामुळे 8-10 दिवसाला अशी सिस्टम बनण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कमीत कमी 12 तारखेपर्यंत मी तुम्हाला हरभरा पेरणीचा सल्ला देऊ शकत नाही, कारण की 12 तारखेच्या रिपोर्टमध्ये काही जिल्हे जे आता कमी दाखवते, बुलढाणा, जळगाव, त्यानंतर धुळे जिल्हा कमी आहे, छत्रपती संभाजीनगर देखील कमी अधिक प्रमाणात पावसाच्या बाबतीत दाखवते मॉडेलनुसार, हे सुद्धा वगळण्यात येण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कमीत कमी 12 तारखेपर्यंत हरभरा पेरणीचा सल्ला विदर्भाला आणि मराठवाडा खानदेशला देत नाही. मात्र मराठवाड्याला हरभरा पेरणीसाठी थांबलेलं बरं राहील, कारण की यांना आता सध्या प्रभाव जास्त आहे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना. पण विषय असा आहे की जी काही विदर्भाची बाजू आहे ती बाजू ही या मॉडेलनुसार ही सुद्धा नक्कीच कोले सर. तर जी काही बाजू आहे खानदेशची आणि विदर्भाची, ह्या बाजूस पाऊस अजूनही धरसूडवरतीच आहे, कारण की वरनं थंडीचा दाब ह्या महाराष्ट्रातल्या पावसाला ढकलण्याचा देखील अंदाज आहे. मॉडेलनुसार पाऊस तर दाखवतोय, मॉडेलनुसार पाऊस आहे आणि पहिल्यांदाच अशी केस आली आपल्या हवामानामध्ये. मागच्या 3 महिन्यात मला कधीही हवामान अंदाज दिला एवढं टेन्शन आलं नाही, पण ह्यावेळेस आले, कारण की एवढा बाष्प पुरवठा आणि यंदाचा पावसाळा IMDनं सांगितलाय 7 महिने राहू शकतो. ठीक आहे, पावसाळा 4च महिने असतो, पण यंदा 3 महिने वाढवलेत. पण माझ्या माहितीनुसार हे हारपण तंत्रज्ञानाची टेक्नॉलॉजी असेल तर IMDचं 100% खरं राहणार आहे, कारण की ह्या हारपण तंत्रज्ञानामुळे अनेक बाष्प पुरवठा इकडे होतोय. तर चला, बाकी सगळी माहिती तुम्हाला समजली. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे.